इमॅजिन करा, तुम्ही Google वर सहज टाईप केलं how to make a bomb आणि पुढच्या चोवीस तासात तुमच्या दारामध्ये पोलीस येऊन उभं राहिले. हे खरं आहे का? खरी गोष्ट काय आहे? आणि असं काही सर्च केल्यावर खरंच सरकार किंवा पोलीस किंवा गुगल तुमच्यावर खरंच नजर ठेवतं का? किंवा कायद्याच्या दृष्टिकोनातून आणि तंत्रज्ञानाच्या नजरेतून हा गुन्हा आहे का? चला या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. बघा, गुगल हा एक फक्त साधा सर्च इंजिन नाही आहे. तो तुमच्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवतो. तुम्ही काय सर्च केलं त्याचं प्रत्येक गोष्ट, एक साधी ना साधी गोष्ट, तुम्ही फक्त सर्च केलं की सर्च या शब्दाचा अर्थ काय, इथंपासून ते तुम्ही how to make a bomb, terrorism अशा काही गोष्टीवर जर सर्च केलं तर ते गुगल जे असतं ते तुमचा डेटा साठवतं, तुमचा I P address लक्षात ठेवतं, लोकेशन बघतं, तुमच्या लोकेशनची परमिशन तुम्ही गुगलला दिलेली असते, लोकेशन बघतं, तुमचं डिव्हाइस, तुम्ही काय ब्राउज करताय, तुमची ब्राउझिंग हिस्ट्री काय. तुम्हाला वाटतं मी हिस्ट्री डिलीट केली, परंतु ती डिलीट पूर्णतः डिलीट झालेली नसते, ती गुगलकडे सेव्ह असते. तुमची ब्राउझिंग हिस्ट्री असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या काही केलेल्या आहेत त्या सगळ्या गुगल साठवतं. आणि त्या जर संशयास्पद वाटल्या सर्च केल्यावर तर ए आय, सा त्यानंतर सायबर सिक्युरिटी असे काही जे सिस्टीम आहेत त्या सगळे अलर्ट होतात की अरे हे काय सर्च केलं तुम्ही. बघा, सर्व सर्चेस हे धोकादायक नसतात, पण काही सर्चेस असे असतात जे रेड फ्लॅग म्हणून ओळखले जातात. जर तुम्ही how to make a bomb, how to join I S I S, ISIS किंवा how to hack a government website असं काही सर्च केलं किंवा terrorism, how to join terrorism वगैरे अशा काहीही गोष्टी जर तुम्ही त्याच्यामध्ये सर्च केल्या, गुगलला सर्च केल्या, तर मात्र गुगल काय करतं, तुमच्या विरोधात सगळ्या सिस्टीम अलर्ट करून ठेवतं. तसंच illegal weapons, how to buy online illegal weapons किंवा हायर अ हिटमॅन किंवा बाय अ फेक पासपोर्ट, अशा ज्या काही इल्लीगल गोष्टी आहेत त्या जर तुम्ही गुगलला सर्च केल्या तर मात्र गुगल ती सगळी माहिती तुमच्या सायबर सिक्युरिटीला पाठवतं. आणि हे एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा गोष्टी घडत चालल्यात, मग मात्र तुमच्यावर ॲक्शन घेतली जाऊ शकते.
बघा, जर कोणी अशा प्रकारचं चुकीचं किंवा बेकायदेशीर कंटेंट जर शोधत असेल तर त्या व्यक्तीवर थेट कारवाई होते, थेट. भारतात कोणत्या यंत्रणा आहेत ज्या इंटरनेटवर किंवा अशा सर्च इंजिन्सवर किंवा या सर्चवर लक्ष ठेवतात? तर पहिला सायबर क्राईम इन्व्हेस्टिगेशन सेल, जे काय करतं, अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर लक्ष ठेवतं. दुसरं National Investigation Agency N I A. तुम्ही जर दहशतवाद्यांविरोधात जर काही दहशतवाद्यांविरोधात म्हणण्यापेक्षा दहशतवाद्यांना कसं जॉईन करायचं किंवा त्यांच्या ट्रेनिंगबद्दल किंवा मला त्यांची ट्रेनिंग घ्यायची आहे तर मी काय करू, असं काही जरी तुम्ही संशयास्पद दहशतवाद्यांविरोधात जर करत असाल तर ते दहशतवाद्यासंबंधीचे जे काही सर्च इंजिन्स किंवा या गोष्टींवर लक्ष ठेवायचं काम कोण करतं तर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी करते. त्यानंतर काय, इंटेलिजन्स ब्युरो म्हणजे काय, गुप्तचर विभाग. संशयास्पद इंटरनेट ॲक्टिव्हिटी ते ट्रॅक करतात. त्यानंतर एकदम famous one, raw, Research and Analysis Wing. ते काय करतं, हे तर आंतरराष्ट्रीय सुरक्षेवर लक्ष ठेवतं. त्याच्यानंतर कोणता, तर सी ई आर टी. हे सगळे जे आहेत हे ऑनलाईन जे जे काही घडतंय त्या सगळ्यांवर त्यांचं लक्ष असतं. जर एखाद्या व्यक्तीचा ऑनलाईन पॅटर्न संशयास्पद वाटला तर त्यांच्या डिजिटल डेटा सगळ्या हे विश्लेषणासाठी सुरक्षा यंत्रणांकडून त्याचं सर्च इंटरनेट ॲक्टिव्हिटी एकदम मॉनिटर केलं जातं की नेमकं काय काय सर्च केलं, याआधी काय सर्च केलं आणि यानंतर काय सर्च केलं जातंय, या सगळ्यांवर त्यांचं बारीक लक्ष असतं. त्यामुळं Google वर गुगल आपल्या भरपूर कामाच्या गोष्टी माहिती आपल्याला देतं, परंतु त्याच्यावर नेमकं काय सर्च करायचं हे सर्च करत असताना दोन वेळा विचार करायचा आणि मग सर्च करायचं. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त असेल, माहितीशीर वाटलं असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.